नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे चारचाकी अज्ञात व्यक्तीने जाळली. पोलीस स्टेशन दिग्रसला तक्रार. श्रद्धानगर दिग्रस येथील केशव बन्सीराम इंगोले यांची चारचाकी बलेनो गाडी क्रमांक MH 29 BP 6313 या गाडीला 7 ऑगस्टच्या रात्री 2 ते 2 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने आग लावून गाडीला नुकसान पोहोचविले. केशव इंगोले यांची नेहमीप्रमाणे त्यांच्या घरासमोर गाडी राहते. 7 ऑगस्टच्या रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान त्यांच्या घरातील भाडेकरू यांना चार चाकी जळताना दिसली. त्यांनी केशव इंगोले यांना झोपेतून उठून गाडी जळत असल्याचे सांगितले. नंतर शेजारी व इंगोले यांनी गाडीची आग विझवली. पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त होताच पोलिसांनी अज्ञातावर गुन्हा दाखल केला आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.